पुणे जिल्ह्यात पुणे, बारामती, शिरूर आणि मावळ असे चार लोकसभा मतदारसंघ आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणूक कामकाजासाठी तब्बल एकाहत्तर हजार कर्मचारी आवश्यक आहेत. या कर्मचाऱ्यांचे पहिले प्रशिक्षण सोमवारी पार पडले. या प्रशिक्षणाला एकूण कर्मचाऱ्यांपैकी सुमारे पाच हजार कर्मचारी गैरहजर होते. त्यामुळे या गैरहजर कर्मचाऱ्यांवर नियमानुसार कारवाई केली जाणार असल्याची स्पष्टोक्ती जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी दिली आहे. निवडणूक कामकाजाच्या आढाव्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत जिल्हाधिकारी डॉक्टर दिवसे यांनी ही माहिती दिली. ते म्हणाले, राज्यातील इतर जिल्ह्यांच्या तुलनेत पुणे जिल्हा आकाराने मोठा आहे. जिल्ह्यात लोकसभेचे चार मतदारसंघ असून आठ हजार तीनशे ब्याऐंशी मतदान केंद्रे आहेत. परिणामी निवडणुकीसाठी मोठी यंत्रणा उभी करावी लागत आहे. निवडणूक कामकाजासाठी एकाहत्तर हजार अधिकारी कर्मचारी आवश्यक आहेत. या कर्मचाऱ्यांचे पहिले प्रशिक्षण सोमवारी पार पडले. या प्रशिक्षणाला सुमारे दहा टक्के कर्मचारी गैरहजर असल्याचे निदर्शनास आले आहे. काही कर्मचाऱ्यांना निवडणूक कामकाजाचे दोन आदेश मिळाले असण्याची शक्यता आहे. त्यामुळे याबाबतची शहानिशा करून उर्वरित गैरहजर कर्मचाऱ्यांना नोटीस काढण्यात येणार आहे. काही शासकीय खात्यांमध्ये चाळीस टक्के महिला कर्मचारी आहेत. महिलांना त्यांच्या मतदारसंघात निवडणूक कामकाज देण्यात येईल. तसेच एका महिलेसोबत दुसरी महिला कर्मचारी जोडीला देण्यात येईल, असेही त्यांनी सांगितलंय.
हे लागण्याच्यापेक्षा तीस टक्के जास्त, कारण रँडमायझेशनलाच करण्यासाठी minimum hundred and twenty five percent manpower लागते. म्हणजे रँडमाइज जेव्हा होतं तेव्हा शंभर लागत असेल तर सव्वाशे रँडमाइज केले जातात. ते सॉफ्टवेअरचाच हे आहे. त्याच्यामध्ये काही लोक ॲबसेंट राहतात, काही लोकांचं आता काही जसं क्रिटिकल इलनेस आहे किंवा काही ॲडव्हान्स प्रेग्नन्सी आहे किंवा काही लोकांचं काय ऑपरेशन आहे किंवा आता काय मुलीचं लग्नच आहे, अशा पद्धतीचे काही ज्याला म्हणूयात की ज्याच्यामध्ये आपण तो तेवढा एक दोन एक टक्क्याचा आपल्याला लिवे ठेवावा लागतो. परंतु हे सुद्धा आम्ही कॅन्सल करत नाही जोपर्यंत till we are in sure की बाबा आमच्याकडे इनफ स्टाफ आहे. आणि ते आपल्याकडं आता दुसरं काय झालं आहे की इलेक्शन कमी आपल्याकडं किमान चाळीस टक्के लेडीज स्टाफ आहे किमान काही काही ठिकाणी, आणि त्यांच्या बाबतीमध्ये पण आपल्याला असं नियोजन करावं लागतं की त्याच्यामध्ये त्यांना शक्यतो पार त्यांच्या पार्लमेंटरी कॉन्स्टिट्यून्सीच्या बाहेर देऊ नका, शक्यतो शहरात द्या, आणि जर दिलं तर त्या स्टाफला दोन किमान महिला एकत्र ठेवा, अशा प्रकारच्या सूचना असतात. त्यामुळे तो पण आपल्याला एक्सरसाइज करावा लागतो. त्यामुळं तुमची बातमी तुम्ही दिलेली आहे त्याच्याबद्दल मला फक्त एवढंच म्हणायचं होतं की साडेतीन हजार लोकांची या या कॅटेगरीतल्या जे काही इसेन्शियलमधले आहेत, काही ब असे सिनियर आहेत किंवा काही किंवा आता बँका बँकाने आम्हाला सांगितलं की आमचा सगळा स्टाफ तुम्ही घेतला आहे, मग तसे काही गोष्टी आहेत.
ह्यांना आम्ही इसेन्शियल आणि ह्या गोष्टी या लोकांचं आम्ही करू, पण ज्यांनी व्यक्तिगत कारणासाठी आजारीपण अमुक तमुकसाठी आमच्याकडे अर्ज केले त्याचा आम्ही परत एकदा स्क्रुटिनाइज करू. So we have not cancelled a single duty as of now. फक्त आम्ही आयसर, एन सी एल, काही राष्ट्रीयकृत आणि काही सहकारी, काही बँका, आम्ही सहकारी बँकाचा स्टाफ अजूनही रिझर्व्हमध्ये ठेवलेला आहे. We have not used it, कारण तो अगदी नाहीच मिळाला तर आम्ही घेऊ, कारण त्याच्यामध्ये बऱ्याचदा त्याच्या बॉडीज पॉलिटिकल असू शकतात किंवा त्या गोष्टी असू शकतात. So we have not basically we have kept it reserve. Just to म्हणजे तुमच्या ह्याच्यासाठी सांगतो. आणि बिलकुल म्हणजे बिलकुल कोणाच्या वशिल्याने किंवा कोणाची कॅन्सल बिलकुल केलेली नाही. आणि जर आणि जे लोक आता अबसेंट आहेत त्यांच्यावर आम्ही इमिजिएटली नोटीस आता इश्यू करतोय आणि त्यांच्यावर आम्ही स्ट्रिक्ट ॲक्शन घेऊ.
How many people are absent as of now?
आता साधारणपणे एक साधारणपणे साडे दहा एक टक्के लोक ॲबसेंटी आहे, जे आलेले नाही आहेत. पण आता ॲबसेंटीची कारणं वेगवेगळी असू शकतात. बऱ्याचदा काय होतं की एखाद्या माणसाला दोन ऑर्डर येतात किंवा एखाद्याचं एखाद्याला जी ऑर्डर होती ती उशिरा मिळते, असं पण कारणं असू शकतात. So we are not saying that all absentees are at at fault.
Ten percent are under radar where, where you might.
Yeah तो जो मुद्दा आहे ना की ज्या आता आम्ही त्याच्यामध्ये आता सी आता काय झालं की सगळ्या लोकांची पहिले ट्रेनिंग काल झालं, काल अखेरपर्यंत we were waiting चारच. Now we are at a position to understand की काय सिच्युएशन आहे. So we had given a format for each parliament assembly constituency की एकोणीस मुद्द्यांवर आम्ही माहिती मागवली होती की तुम्हाला रिझर्व का बाबा कॅन्सल करायचं तुम्हाला, त्याने आमच्याकडे दिलेलं आहे. त्याच्यातलं सुद्धा जे मी जसं म्हणलं की आता काही लोकांनी पहिल्या दिवशी म्हणजे हे दहा बारा दिवसापूर्वी कधी झालं असेल की बँकांच्या स्टाफला त्यांनी लगेच काढून टाकलं. त्याच्यामध्ये आम्ही बँकांना काय म्हणलो होतं की तुम्हाला जो इसेन्शियल स्टाफ आहे तो ठेवा आणि जो मला तुम्हाला स्पेअर करू शकता त्यांना तुम्ही पाठवा. काही लोकांनी शंभर टक्केच पाठवलं नाही, हे आता त्याच्यामध्ये होऊ शकतं. पण anyway, so now we have list ready for those essential services. Banks असतील, समजा आयसर आहे, एन सी एल आहे किंवा काही महापालिकेचे कर्मचारी आहेत किंवा काही नगरपालिकेचे कर्मचारी आहेत किंवा काही कर्मचारी ऑलरेडी आम्ही घेतलेले आहेत, आता बी एल ओज आम्ही घेतलेत किंवा इतर काही कामासाठी आम्ही लोक घेतली आहेत, मात्र त्यांना परत आम्ही नोटीस काढल्या. तर तो हा एवढा मोठा एकवीस ठिकाणी हा डेटा विभागला जातो, दोन मिनिटं, आणि त्याच्यामुळं मग त्याच्यामध्ये वन टू वन सुद्धा होत शकत नाही, तर ते आता होईल. ज्या लोकांना म्हणजे पहिल्यांदा ज्या ज्या इसेन्शियल सर्व्हिसेसला मात्र आम्ही जोपर्यंत कॅन्सल करत नाही तोपर्यंत ऑर्डर स्टील ऑन, पण will cancel it. तर आता आम्ही ते सुरू केलं ऑफिसर्सना पाठवायला की तुमची लोकांचं कॅन्सल झालं बाबा, कॅन्सल झालं बाबा, असं आम्ही सुरू केलं. Yes, we have identified them, we are now checking that data की बाबा तुम्ही तुम्ही तुम्हाला दोन ऑर्डर दिला, तुम्ही कदाचित दुसरीकडे पण हजर असाल, माझ्याकडे नाही हजर, पण मी नोटीस काढण्यात काही मतलब नाही. So will will check that out. किंवा इसेन्शियल सर्व्हिसेसमधलाच माणूस आहे ज्याला आम्ही सांगितलं की तुम्ही येऊ नका. उदाहरणार्थ बँकांना आम्ही सांगितलं होतं की मी नका येऊ, तुम्हाला जरी ऑर्डर आली, पण आम्ही बँकांना कम्युनिकेट नाही केलेलं आहे, अजून तुमची ऑर्डर कॅन्सल झालेली नाही. तर अशा पद्धतीची गोष्ट आहे. So we have data entry of around seventy one thousand.
Seventy-one.
Okay.
चारही लोकसभा.
चारही Lok Sabha around seventy one thousand आमची एंट्री आहे.
So as of And you have a reserve for the seventy-one thousand, you have how much?
No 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 it it includes reserve and everything.
Oh, acha, total seventy.
हां.